जाज्वल्य अशा संत परबतेश्वर महाराजांच्या समाधीच्या ठिकाणी होत असलेल्या ईकळीमाळ संस्थानाच्या संपूर्ण सहकार्याने आणि हरिभक्तपरायण युवाचार्य संतोषजी आढवणे महाराजांच्या सुश्राव्य वाणीतून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लाभलेले माजी खासदार खतगावकर साहेब, कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले रविदादा प्रताप पाटील, ND Pawar, Sanjay Patil Ijjatgaonkar, Anandraoji Birajdar, आमचे ज्येष्ठ सहकारी पुंडलिकजी कौटकर, पत्रकार बाळासाहेबजी पांडे, आमचे मार्गदर्शक शिवाजी महाराज देशमुख, आमचे सहकारी नंदू पाटील, शिवाजी पाटील, सुरेश पाटील, बाळासाहेब मुदखेडे, दत्ताहरी पाटील, व्यंकटरावजी जाधव केदार वडगावकर, माधवरावजी पाटील शिंगणापूरकर, गोविंदरावजी जाधव हस्सेकर, पंडित पाटील कुंचेलीकर, विलास पवार गोळेगाव, शिवाजी माने, गोविंद ढगे, सुधाकर जाधव, देवीदास पाटील, शरद पाटील हुसेकर, बालाजी नारे, गजानन जाधव, या भागातील माझे सर्व प्रमुख सहकारी ज्यांचं या कार्यक्रमाच्या व्यवस्थापनामध्ये अमूल्य असं सहकार्य लाभलं, प्रल्हाद शिळे, देवीदास शिळे, गोविंदराव सोनटक्के, श्रीमान लव्हाळे, विठ्ठल पुयड, बालाजी पुयड, रावसाहेब पाटील, नारायणराव पाटील, पुजारी माधवराव माली पाटील, शिवाजी पुयड, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या भागातील सर्व भक्तगण, महाराज प्रति शिर्डी म्हणून संत परबतेश्वर महाराजांची ख्याती आहे. या भागामध्ये त्यांना मानणारा वर्ग आहे आणि एक मान्यता प्राप्त संत म्हणून आजही त्यांचा या भागातील भक्तमंडळ जीवनामध्ये सर्वांवर आशीर्वाद आहे.
इथे कीर्तनाचं आणि महाप्रसादाचं आयोजन करावं अशी सूचना आदरणीय दादांनी आम्हाला दिली आणि आपण म्हणाल्याप्रमाणे पौर्णिमेचा आणि अनंत चतुर्दशीचा दुग्ध शर्करा योग इथे साधून आला आणि आपल्या माध्यमातून सर्वांच्या सहकार्यातून इथे महाराजांच्या चरणी ही सेवा आपल्या सर्वांसाठी देण्याचा योग आला, त्याबद्दल मी मनापासून आनंद आनंद व्यक्त करते. अतिशय सुंदर कीर्तन आढावणे महाराजांचं इथे झालं आणि खूप त्यांच्या वाणीतून आमच्या महिला भगिनींना खूप मोलाचं मार्गदर्शन महाराजांनी केलेलं. आपल्या महाराष्ट्राच्या संत परंपरेमध्ये कीर्तनाला आपण लोकजागृतीचं साधन मानलेलं आहे आणि महाराजांनी कीर्तन सुरू करताना खूप चांगलं इथे वाक्य वापरलं की आपण भक्ती करत असताना ती ज्ञानाच्या माध्यमातून केली पाहिजे. ईश्वराची आपल्या मनामध्ये भक्ती असावी आणि ती करत असताना अंधभक्ती नको, त्याला ज्ञानाचं साधन आपण वापरावं. आणि ईश्वराची आराधना करत असताना अंधश्रद्धा नको, विद्येची श्रद्धा आपल्याला देवाप्रती ठेवली पाहिजे. महात्मा फुलेंचे शब्द महाराज आपली वाणी ऐकत असताना आठवलं. महात्मा फुले म्हणूनच म्हणाले की विद्या किती महत्त्वाची आहे, कारण विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तेविना शूद्र खचले आणि इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून आमच्या ठाई विद्या असणं, ज्ञान असणं किती महत्त्वाचं आहे आणि प्रत्येकाने ज्ञानाची साधना, विद्येची साधना करणं किती महत्त्वाचं आहे. महाराज आपण सांगितलं, अतिशय सुंदर कीर्तन आपण इथे केलात. आज योगायोग इतका सुंदर आहे, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आज आहे. इंग्रजाच्या राजवटीतून आणि निजामांच्या जुलमी राजवटीतून एकीकडे भारत देश स्वतंत्र झाला, पण आम्ही मराठवाड्याचा, तुम्ही जालन्याचे, आम्ही नांदेडचे, हा मराठवाड्याचा भाग, आपण माझ्या माहेरचाही उल्लेख इथे केलात, आमचा बिदरचा कर्नाटकातील काही भाग आणि तेलंगणा, ही सर्व निजामाची राजवट. एक वर्ष भारत देश स्वतंत्र झाला तरी आम्ही निजामाच्या राजवटीत, निजामाच्या जुलमीत इथे होतो. आणि तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री वल्लभभाई पटेल असतील आणि इथे ज्यांनी मराठवाडा मुक्ती संग्रामाची चळवळ उभारली ते स्वामी रामानंद तीर्थ असतील, आमच्याच भागातले धर्माबादचे गोविंदजी पानसरे असतील, श्रॉफजी असतील, म्हणजे अनेक जणांचं त्यामध्ये योगदान आहे. गोविंदभाई श्रॉफ आहेत, गोविंदजी पानसरे आहेत.
आणि या सर्वांच्या माध्यमातून ही चळवळ उभारली गेली. पोलीस ॲक्शन करण्याची इथे वेळ आली. खूप लोकांनी, आमचा उमरीचा भाग आहे, धर्माबादचा भाग आहे, खूप लोकांनी याही भागामध्ये त्या लढाईमध्ये हुतात्मा ते झालेले आहेत. आपलं रक्त अनेकांनी सांडलेलं आहे, तेव्हा या मराठवाड्याला मुक्ती मिळालेली आहे आणि भारतामध्ये आम्ही समाविष्ट झालेलो आहोत. महाराज, आजही आपण म्हणत असतो मराठवाडा हा मागासलेला भाग आहे आणि अनेक आमचे ज्येष्ठ या महाराष्ट्राला जे नेते लाभलेले आहेत त्यामध्ये यशवंतरावजी चव्हाण असतील, या नांदेडचे शंकररावजी चव्हाण साहेब ज्यांना आम्ही मराठवाड्याचे भगीरथ म्हणून ओळखतो, ते अनेक वेळा त्यांच्या भाषणांमधून, त्यांच्या साहित्यामधून आपल्याला बघायला मिळतं की त्यावेळेला मराठवाडा जेव्हा महाराष्ट्रामध्ये समाविष्ट झाला तेव्हा विनाअट समाविष्ट झाला आणि आम्हाला त्या काळाच्या बॉम्बे स्टेटचं म्हणजे आजच्या महाराष्ट्राचं भाग आम्हाला व्हायचा आहे आणि त्यासाठी आम्ही कुठलीही अट घालणार नाही म्हणून समाविष्ट झाला. परंतु आजही मराठवाडा विकासामध्ये मागे पडला, विकासाचा अनुशेष आहे हे आजही आम्ही अनुभवतो. म्हणून मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करत असताना आपल्याला या मराठवाड्याच्या विकासासाठी, या मराठवाड्याच्या राहिलेल्या अनुशेषासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना एकत्र येऊन काम करावं लागेल, युवा पिढीला काम करावं लागेल. आणि महाराजांनी जे सांगितलं की प्रत्येकाने मनामध्ये ती भावना ठेवावी लागेल, जनतेच्या सेवेची भावना, आपल्या सर्व परिसराच्या सेवेची भावना आणि ईश्वराचं काम करत असताना, ईश्वराची आराधना करत असताना याच ईश्वराचे आपण सर्व भक्त आहोत, या ईश्वराची आपण सगळी लेकरं आहोत, म्हणून माझ्या भल्यासाठी करताना माझ्या शेजारच्या भल्यासाठी सुद्धा मला काम करावं लागेल, ही भावना अत्यंत हा दुग्ध शर्करा योग आहे. एकीकडे स्वातंत्र्याचा आपण हा दिन साजरा करतोय आणि एकीकडे पर्वतेश्वर महाराजांच्या चरणी या भक्तीच्या माध्यमातून आपण भक्ती दिन साजरा करतोय. म्हणून आजच्या दिवशी हाच एक संदेश आपण घेऊन जाऊ की येणाऱ्या काळामध्ये आपणा सर्वांना आपल्या परिसराच्या विकासासाठी, आपल्या या चिमुकल्यांच्या भवितव्यासाठी सर्वांना मिळून काम करायचं आहे. आपल्या सर्वांची सेवा या माध्यमातून करण्याचा योग आला त्याबद्दल पुन्हा एकदा मनातून आनंद व्यक्त करते, सर्व सहकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि कार्यक्रम झाल्यानंतर महिला भगिनींचं जेवण बऱ्याच जणींचं राहिलेलं आहे, प्रसाद आपण कीर्तनापुरता तिथे सर्वांना इथे बसून कीर्तन ऐकण्याची विनंती केली होती. इथून आपण सर्वांनी जाऊन प्रसादाचा लाभ घ्यावा एवढी आपल्याला विनंती करते. आणि पुन्हा एकदा गणेशोत्सवाचा आज शेवटचा दिवस, आज गणपती विसर्जन आहे, गणेशोत्सवाच्या सुद्धा आपल्या सर्वांना शुभेच्छा देते. आपण सर्व इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद.